पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. Hotel Jadhav Wada special. Special seekh kebab, Banjar kebab, paplet fry, surmai fry, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 86687338.
माझ्या उमेदवारीची घोषणा केवळ औपचारिकता, काही दिवसात ती जाहीर होईल: प्रणिती शिंदे. आमचं काँग्रेसवाल्यांचं ठरलंय, भाजपचं माहिती नाही, म्हणत प्रणिती शिंदेंनी स्वतःच्या उमेदवारीची घोषणा केली. पक्षाकडून किंवा मविआकडून अधिकृतपणे घोषणा नसताना प्रणिती शिंदेंनी लोकसभेची तयारी सुरू केली आहे. त्या कार्यकर्त्यांचे मेळावे घेत आहेत तसेच मतदारांना भेटत आहेत.
चुकीचा मेसेज मला असं वाटतं पसरवणं हे चुकीचं आहे.
इलेक्ट्रॉल बॉन्डचं अजून कुठंपर्यंत जाईल मॅडम?
ताई, सध्या
इलेक्ट्रॉल बॉन्डवर आज अजून
नाही, इलेक्ट्रॉल बॉन्ड्स ॲक्च्युली तुमच्या माध्यमातून ते लोकांसमोर आलं पाहिजे, कारण का आज आम्ही एक प्रेसर बाहेर काढलाय की ज्या दिवशी ज्यांच्यावर रेड झाली दुसऱ्या दिवशी त्यांनी ते बॉन्ड्स मोदी सरकारला दिलेत. म्हणजे एवढं दबावाचं राजकारण. तुम्ही बघू शकता त्या कंपनीची नावं माझ्याकडे आहेत. आज रेड आणि उद्या 1500 कोटी, 1000 कोटी अशी ती बीजेपीच्या खात्यात जमा झाली. म्हणजे एवढं त्या ठिकाणी डिक्टेटरशिप किंवा ईडीची भीती दाखवून स्वतःसाठी पैसा गोळा करण्याचं कट कारस्थान हे बीजेपीने इलेक्ट्रल बॉन्ड्सच्या माध्यमातून केलं आहे. मी सुप्रीम कोर्टचे मनापासून आभार मानते की कुठेतरी आता ह्यांच्या विरोधात वारा व्हायला लागलाय. पहिला निर्णय होता चंडीगडचा, दुसरा होता इलेक्ट्रल बॉन्ड्स आणि तिसरा होता SBIला कंपल्सरी केलं की एका दिवसात तुम्ही ते जाहीर करा. आणि म्हणून मी जस्टिस, आपली जी कोर्टाची सिस्टम आहे, जस्टिस सिस्टम आहे, धन्य मानते की तुम्ही तरी आता त्यांच्या प्रेशरखाली आला नाहीत आणि जे काही सत्य आहे ते लोकांसमोर आणलं. प्रेसला पण विनंती करते की तुम्ही देखील इलेक्ट्रल बॉन्ड्स एवढा मोठा गफला आणि बीजेपीला काहीही जस्टिफिकेशन देऊ नाही शकत, ते ऑटोमॅटिकली बॅकफुटवर जायला निघालेत. आणि मला असं वाटतं ह्यावेळेस विजय महाविकास आघाडी आणि इंडियाचा नक्कीच आपली
ताई,
ताई, रशिया
अपेक्षा आहे.
अधिकृत उमेदवारी आपली कधी जाहीर होईल? लिस्ट कधी येऊ शकते साधारण?
I think औपचारिकता आहे, काही दिवसात होईल.
ताई, रशिया युक्रेनचं जेव्हा युद्ध झालेलं तेव्हा आपले काही विद्यार्थी युक्रेनमध्ये अडकले होते आणि त्यावेळेस मोदीजींनी त्यांना विशेष विमान करून त्यांनी आणलं होतं. तशा पद्धतीची जाहिरात सध्या सोशल मीडियावरती येत आहे. मोदीजींनी जग रुकवा दी पप्पा म्हणून ती ट्रेंडिंग सध्या जाहिरात आहे.
देशाचे पंतप्रधान मोदीजी आहेत, तर हे त्यांचं कर्तव्य आहे की आपले लोक जर कुठे असतील आणि बिचारे त्रास होत असेल तर त्यांचं कर्तव्य, ही काय मोठी गोष्ट नाही आहे, ही कर्तव्य आहे
त्या मुलीला खूप
त्याची जाहिरात होते पण.
पंतप्रधानांचं.
त्याची जाहिरात होते आणि त्या मुलीला ट्रोल केलं चाललंय.
कारण का त्यांच्याकडे, कारण का दुसरं काहीच नाही आहे त्यांना शिवाय एक चेहरा, दुसरं कामच काही नाही. आज तुम्ही 10 वर्ष सोलापुरात बघू शकता, देशाचं नाही पण सोलापुरात बघू शकता, ना एअरपोर्ट, ना पाण्याचं नियोजन, ना शेतकऱ्यांना पीक विमा, ना भाव, ना दुधाचे दर त्या ठिकाणी रेशन दुकानात काही ओस पडलेत. तर काय झालंय मागच्या 10 वर्षात? ती बिचार त्या काडादी साहेबांची चिमणी पाडली, ते एवढे अर्जंटली पाडली आणि वाटलेलं की दुसऱ्या दिवशी प्लेन चालू होईल. 6 महिने माझा चॅलेंज होता, 6 महिने झाले आणि अजून विमानसेवा झाली नाही. हा एवढा मोठा विश्वासघात लोकांसोबत केलाय. इलेक्टोरल बॉन्डची ज्या दिवशी तुम्ही न्यूज ब्रेक केली त्याच्या दुसऱ्या दिवशी 2 रुपयांनी पेट्रोल कमी झालं. म्हणजे हे भीक देतायत का आपल्याला? 300 रुपयाचं ते 1200 केलेलं तुम्ही 2 रुपयांनी कमी करता, अटेन्शन डायव्हर्ट करायला, आणि ते पण 2 रुपयांनी, म्हणजे भीक देतायत का? हा प्रश्न माझ्या मनात निर्माण होतोय आणि म्हणून त्यांच्याकडे आता काही राहिलं नाही. मी तुम्हाला लिहून देते की बीजेपी कडे आता एजेंडा राहिला नाही सिवाय हे युक्रेनचं वगैरे. म्हणून येणारा काळ हा लोकशाही, संविधान आणि नक्की 100% महाविकास आघाडी, कारण का लोक हताश झालेत. हे 400 पार हे फक्त नॅरेटिव्ह आहे, पण 400 पार भाजप तडी पार असं होणार आहे.
ताई, पुन्हा
पण ताई, त्या ऍडव्हर्टाईज मध्ये ज्या पद्धतीनं त्या मुलीला ट्रोल केलं चाललंय त्याला कसं बघायचं?
तो विषय पुढे
भाजपाने पुन्हा संपर्क करण्याचा आपला प्रयत्न झाले?
नाही, ह्यांचा बॅक ऑफिस फक्त ट्रोलच करताय ना, दुसरं काहीच नाही.
भाजपाकडून पुन्हा संपर्क करण्याचा आपला प्रयत्न काही झालेला आहे का?
विषय संपलाय तो त्यावेळेस. आता मी काँग्रेसच्या वतीने, काँग्रेस माझ्या रक्तात आहे आणि काँग्रेसची लोकांना गरज आहे आणि मी ऑलरेडी माझा प्रचार सुरू केलाय.
गेल्या वेळेस पुलवामासारखी घटना घडली होती आणि त्याचा इश्यू झाला होता, तर असं अजून पुढं काय करतील का? एजेंडा नाही म्हणता तुम्ही, तर एजेंडा नाही.
जेव्हा त्यांच्या सर्वेमध्ये असं रिफ्लेक्ट होईल की कदाचित त्यांना सीट्स कमी मिळणार आहेत आणि मागच्या वेळेस त्यांचीच लोक रेकॉर्डवर गेलेली की कदाचित हे त्याच्या मागे काय हेतू होता, तर मी एवढं सांगू शकते की जर सर्वे त्यांच्या बाजूने होताना त्यांना दिसले नाही आणि इलेक्ट्रॉल बॉन्ड्स आणि आता ते उघड पडतात, तर सावध राहूया आपण सगळे, आपण सतर्क राहूया. कदाचित तुम्हाला देशाच्या लोकांना इमोशनल करण्यासाठी काही ना काहीतरी काम करण्याची शक्यता आहे, हे आपण नाकारू शकत नाही, कारण का ते सत्तेसाठी हपापले.
जय श्रीरामचा नारा देऊन म्हणजे एक नवीन जातीय रंग देऊन निवडणुकीचा इश्यू केला जातो.
धर्मासोबत कर्म पण महत्वाचं आहे आणि.